हिवाळ्यामध्ये असे छान टप्पोरे आणि फ्रेश असे आवळे मिळतात, पण वर्षातून एकदाच हे सीझन असतं. मग ते आवळे आपण अशा प्रकारे जर ठेवून दिले तर वर्षभर राहिले तरी खराब होत नाही आणि सी विटॅमिन्सयुक्त असे हे आवळे आपण मुलांना कधी पण खायला देऊ शकतो. बघू शकता अशा प्रकारे सा साठवणीचे आवळे तुम्ही करून घेऊ शकता. अगदी पाच मिनिटात करून मुलांना खायला देऊ शकता. यासाठी ऊन लागत नाही किंवा पाक करायची पण गरज लागत नाही. झटपट होतात आणि कमी वेळात होतात. मुलांना चॉकलेटऐवजी हे जर आवळ्याची कँडी तुम्ही एक किंवा दोन दिलात तरी खूप चांगली. सी विटॅमिन्स, ए विटॅमिन्स भरपूर प्रमाणात असतं आणि रोज जरी एक एक तुकडा जरी तुम्ही खाल्लात तरी तुमच्यासाठी पण चांगलं, आरोग्यासाठी एकदम चांगलं, केसांच्या ग्रोथसाठी तर खूपच चांगलं.
नमस्कार, Sonali Recipes and Tipsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
हिवाळा म्हटला की वेगवेगळे प्रकारची फळं आणि वेगवेगळे भाज्या एकदम ताज्या फ्रेश मिळतात. त्यामध्ये आवळे हे खूप प्रमाणात येतात आणि आवळे हे ह्या सीझनमध्येच मिळतात. आता ह्या आवळ्यांना मी असं वाफवून घेते. अगदी पाच मिनटं फुल गॅसवर हे वाफवून घ्यायचे, जास्त उकडायचे नाही. अशा प्रकारे जर तुम्ही वाफवून घेतलात मग तो कोणताही पदार्थ करायचा असेल तर तो लवकर खराब होत नाही आणि जास्त वाफले पण जात नाही. आता ह्याच्या बिया मी काढून घेते. अगदी पाच ते दहा मिनिटात ह्या बिया मोकळ्या होतात, एकदम जास्त उकडले पण गेले नाहीत. फक्त ह्या पाकळ्या ज्या आहेत त्या मोकळ्या होण्यापुरतेच वाफवून घ्यायच्या. आता ह्या मी बिया अगदी बाजूला काढून घेते. आता ह्या ज्या आवळ्यांच्या बिया आहेत त्या फेकून द्यायच्या आणि नुसते जे आवळे आहेत ते मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे. मिक्सरमध्ये वाटताना मिक्सरचं भांडं थोडं मोठं घ्यायचं, म्हणजे पटकन एकाच वेळी वाटलं जाईल. इथे मी एक तुकडा आल्याचा घेतला आहे. यामुळे काय होतं, आवळा ज्यांना कोणी सर्दी होत असेल तर ते आवळ्याच्या एका तुकड्यामुळे चव पण वाढते आणि सर्दी पण पटकन होत नाही आणि चवीला पण खूप छान लागतं. आवळ्यामध्ये आलं घालताना किसूनच घालायचं, म्हणजे मिक्सरला पटकन बारीक वाटलं जातं, नाहीतर त्याचे तुकडे तसेच राहतात. अशा प्रकारे किसून घ्यायचं. इथे मी एक तुकडा किसून घेतला आहे, बारीक किसणीवरच किसलं आहे आलं. आणि आता त्यामध्येच मी पाच ते सहा इथे मिरी टाकून घेते. मिरी यासाठी टाकते आहे, त्यामुळे चव पण छान लागते आणि पाचनक्रिया पण सुधरून जाते. आता हे एकदम बारीक वाटून घ्यायचं. इथे पाणी वगैरे अजिबात न वापरता मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. आता एकदम बारीक वाटलं आहे, तुमच्याकडे जर बारीक वाटलं जात नसेल तर हे चाळणीवर गाळून घ्यायचं. आता हे मिश्रण मी एका वाटीमध्ये काढून घेते आहे, कारण ह्या वाटीनेच आपल्याला मोजून घ्यायचं आहे. एक वाटी मी इथे पल्प काढला आहे आवळ्याचा, जो वाफून घेतलेला तो. आता इथे मी एक कढई घेतली, ज्या कढईमध्ये आपल्याला हे मिश्रण शिजवायचं आहे तीच कढई घ्यायची आणि जेवढं होईल तेवढं नॉनस्टिकचीच कढई घ्यायची.
ज्या वाटीने पल्प मोजला आहे त्याच वाटीने इथे साखर मोजून घेतली. तुम्हाला इथे साखरेच्या ऐवजी गूळ वापरायचं असेल तर गूळ पण तेवढंच वापरू शकता, पण साखरेने चव छान येते. आता हे मी स्लो गॅसवर आधी शिजवून घेते आहे. अगदी स्लो गॅसवर हे साखर विरघळेपर्यंत ढवळून हे शिजवून घ्यायचं. इथे गॅस एकदम स्लो ठेवायचा नाही तर साखर असल्यामुळे पटकन हे जळलं जातं मिश्रण. आणि जेवढं होईल तेवढं नॉनस्टिकच्याच भांड्यात करायचं, ॲल्युमिनियमच्या भांड्यात करणं अगदी टाळा. पितळीच्या भांडं पण वापरू नका, कारण आवळा हा आंबट असतो आणि ॲल्युमिनियम किंवा पितळीच्या भांड्यामध्ये वापरलात किंवा शिजवलात तर त्याचे इफेक्ट खराब होतो. आता हे एकदम घट्टसर करण्यासाठी मी इथे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, दोनच चमचे, आणि त्यामध्ये अगदी दोन चमचे पाणी घेते आहे. यामुळे काय होतं, पटकन हे मिश्रण घट्ट होऊन जातं आणि आवळ्याची चॉकलेट किंवा जे जेली बनवायची आहे किंवा कॅन्डी बनवायची आहे ती पटकन कडक होऊन जाते. आता हे मिश्रण मी एका हाताने घालते आहे आणि दुसऱ्या हाताने ढवळून घेते आहे. इथे माझा गॅस एकदम स्लो आहे, स्लो गॅसवरच हे शिजवून घ्यायचं. आता इथे सगळं झाल्यानंतर थोडं शिजल्यानंतर मी एक चमचा तूप घालून घेते आहे. तूप घातल्यामुळे छान अशी चमक येते कॅन्डीला आणि दुसरी गोष्ट म्हणजे चव पण खूप छान होते. आता बघाल तर इथे रंग पण बदलत आला आहे. स्लो गॅस करून मला इथे आठ ते दहा मिनिटं झाली आहेत. अशा प्रकारे पूर्ण शिजवून घ्यायचं, याचा रंग पूर्ण बदलला पाहिजे. काही वेळा काय होतं, काही ठिकाणी ऊन येत नाही, त्यामुळे आवळा कॅन्डी करायला जमत नाही किंवा काही जणांकडे गच्ची नसते. मग त्यावेळी तुम्ही अशा प्रकारे जर कॅन्डी केला तर खूप छान होते. एकतर वर्षभर राहिली तरी अजिबात खराब होत नाही आणि झटपट होते, जास्त मेहनत घ्यायची गरज लागत नाही किंवा उन्हामध्ये सतत ठेवण्याची पण इथे गरज लागत नाही. लहान मुलांना चॉकलेटाच्या ऐवजी अशी जर कॅन्डी करून दिला तर मुलांना पण आवडते आणि आरोग्यासाठी एकदम उत्तम. आता हे बघाल तर मिश्रण बघा कढईतून सुटत आलं आहे आणि असं एकदम गोळा होत आला आहे, म्हणजे आपलं मिश्रण होत आलं आहे. अगदी तेरा मिनिटं झाली इथे मला आवळ्याचा हा पल्प आणि साखर इथे शिजायला. आता इथे तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळ पण वापरू शकता, पण काय होतं गुळामुळे थोड्या दिवसात हे मिश्रण काळं पडत जातं किंवा ती कॅन्डी असते ती काळपट होते आणि थोड्याच दिवसात ते गुळाचा आंबट असा वास येतो किंवा ते मुलांना पण आवडत नाही खायला. त्यामुळे साखरेमध्ये जर केला तर खूपच छान होतं. आता इथे बघाल तर माझ्या कढईतनं हे सुटत आलं आहे. यासाठीच मी तुम्हाला नॉनस्टिकची कढई वापरायला सांगितली, त्यामुळे पटकन हे मिश्रण जळत नाही किंवा चिकटून राहत नाही. अशा प्रकारे जर तुम्ही केलात तर पटकन हे मोकळं होतं. इथे तुम्ही स्टीलच्या भांड्यामध्ये करू शकता, पण स्टीलचं भांडं किंवा कढई जी असेल ते जाड बुडाची घ्यायची, म्हणजे ती चिकटणार नाही. आता बघाल तर बघा असा छान असा गोळा तयार होतो आहे आणि अशा प्रकारे कढईतून सुटत चालला आहे आणि जर हात लावला तर तो चिकटत नाही, म्हणजे आपलं मिश्रण जे आहे ते एकदम छान झालं आहे.
जर तुम्हाला ओळखायचं असेल तर एक तुकडा असा घ्यायचा आणि त्याचा गोळा करून बघायचा. छान असा चॉकलेटासारखा गोळा होत असेल किंवा कडक गोळा होत असेल म्हणजे आपलं मिश्रण बरोबर झालं आहे. इथे मी एक बटर पेपर घेतला आहे आणि त्यावर हे मिश्रण ओतून घेते. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर लाकडी पोळपाटाला तुम्ही तूप लावून हे मिश्रण त्यावर ओतून घेऊ शकता. भांड्यामध्ये किंवा ताटामध्ये नको करू. आणि अशी लाटणीला थोडंसं तूप लावून हे मिश्रण पातळ लाटून घ्यायचं. तुम्हाला ज्या आकारामध्ये हवं असेल त्या आकारामध्ये तुम्ही हे लाटून घ्यायचं किंवा थापून घ्यायचं. हाताने करू नका, हाताला खूप चिकट लागतं आणि हात भाजण्याची शक्यता असते. अशा प्रकारे मी पातळ असं लाटून घेतलं आहे आणि पिझ्झा कटरने कापून घेते. ज्या आकारामध्ये तुम्हाला कापून घ्यायचे आहे त्या आकारामध्ये असे छान असे चौकोनी तुकडे कापून घ्यायचे. इथे मी थोडेसे पातळ ठेवले, तुम्हाला जाड हवं असेल तर जाड करा. आणि हे बटर पेपरवरनं बघा पाच मिनिटात हे निघून येतं. अगदी पाच मिनिटात मुलांना खायला देऊ शकता. झटपट होतं, उन्हात ठेवण्याची गरज नाही किंवा दुसरं जास्त मेहनत घेण्याची पण गरज नाही. आता हे जे तुकडे आहेत ते असेच तुम्ही काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता. पण इथे मी चटपटीत करण्यासाठी थोडीशी जाडसर अशी पिठी साखर वाटून घेतली आहे. म्हणजे आपली जी रोजची साखर असते ती जाडसरच वाटून घेतली आहे. दोन चमचे इथे मी जाडसर ही साखर वाटून घेतली आहे. त्यामध्येच मी पाव चमचा चाट मसाला टाकून घेते. यामुळे छान अशी चव येते आणि मुलांना असं चटपटीत थोडं दिलं तर चांगलं पण लागतं. दोन्ही आधी मी एकत्र मिक्स करून घेते आणि जे तुकडे आहेत आपण जे कॅन्डी करून घेतली आहे ती यामध्ये टाकून अशी घोळून घ्यायची. म्हणजे एकतर काय होतं, चव पण चांगली लागते आणि खूप दिवस राहिले तरी विरघळत नाही किंवा त्याला पाणी पण सुटत नाही. अशा प्रकारे तुम्ही करून हे बरणीमध्ये भरून ठेवू शकता. वर्षभर दोन वर्ष राहिलं तरी अजिबात खराब होत नाही.
फक्त.
फक्त ठेवताना एक काळजी घ्यायची, एअरटाईट काचेची बरणी घ्यायची ज्यामध्ये हवा लागणार नाही अशा प्रकारे. आणि जर होत असेल तर फ्रीजमध्ये ठेवून दिला तरी चालेल. अशा प्रकारे हे आवळ्याची कॅन्डी तयार झाली आहे. बघू शकता एकदम मोकळी होते आणि एकदम चवीला पण छान भन्नाट लागते, कारण यामध्ये चाट मसाला पण आहे आणि वरून साखर पण लावली आहे. एक मी तुम्हाला तोडून दाखवते, एकदम पटकन तुटते. मुलांना चॉकलेटऐवजी ही जर कॅन्डी दिलात तर खूपच छान. एकच्या ऐवजी जर दोन चॉकलेट म्हणून खाल्लं तरी चालेल. आता ही बघू शकता इतकी छान झाली आहेत. हा आमच्या आवळ्या कॅन्डीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, खूप जणांबरोबर शेअर करा. चला मग पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.